आमदार स्नेहलताताई कोल्हे यांना सोनारी ग्रामस्थांनी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला आहे. सन 2018 साली कोळगाव थडीच्या सरपंच, उपसरपंच व पदाधिकारी यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता आमदार अशोकराव काळे यांच्या कार्यकाळातील मंजूर झालेल्या मुख्यमंत्री पेयजल योजनेअंतर्गत 52.64 लाखाच्या पाणी पुरवठा योजनेअंतर्गत परस्पर उद्घाटन करण्यासाठी माननीय माजी आमदार स्नेहलता कोल्हे आल्या होत्या. त्यावेळी कोळगाव थडी येथील ग्रामस्थांनी देखील काळे झेंडे दाखवून आपला निषेध व्यक्त केला होता. त्याचीच पुन्हा पुनरावृत्ती म्हणून आज पुन्हा एकदा कोपरगाव तालुक्यातील सोनारी येथे मंगळवार दिनांक 18 रोजी आमदार आशुतोष काळे यांनी सोनारी ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीसाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत मंजूर करून आणलेल्या 20 लाख निधीतून उभा राहिलेल्या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यासाठी माननीय माजी आमदार स्नेहलताई कोल्हे आल्या होत्या. त्यांना सोनारी ग्रामस्थांनी काळे झेंडे दाखवून तेथे निषेध व्यक्त केला आहे. कोपरगाव मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायतीबरोबर सोनारी ग्रामपंचायतीची नूतन इमारत सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री पंचायत बांधणी योजनेअंतर्गत आमदार आशुतोष काळे यांनी सन 2021-22 साली 20 लाख रुपयाचा निधी दिला होता. 20 लाख रुपयाचे निधी पूर्ण झाल्यानंतर इमारतीच्या कामात स्वतःचे कुठल्याही प्रकारचे योगदान नसताना माननीय आमदार कोल्हे यांनी उद्घाटन करण्यासाठी आले असता त्यांना सोनारी ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. या प्रसंगी वसंत सांगळे, चांगदेव घुगे, विनोद सांगळे, शांताराम सांगळे, बाळकृष्ण कुटे, संजय आगाव, बाळासाहेब आगाव, भरत घुगे, विष्णू घुगे, रवी सांगळे, भाऊसाहेब सांगळे, बाळासाहेब सांगळे, मोहन सोनवणे, बाबासाहेब केकान, नंदू सोनवणे आदीसह काळे गटातील कार्यकर्ते व सोनारी गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, कोपरगाव.
आपल्या सोनारी गावामध्ये माननीय कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळे यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या बांधकामासाठी 22 लाख रुपये निधी खर्चून ते कार्यालयाचं काम पूर्ण केलं. परंतु त्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी माननीय आमदार साहेबांना न येऊ देता बोलवता स्नेहलता ताईंना बोलून त्या ठिकाणी कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्याचा डाव विरोधकांनी आखलेला होता. परंतु आम्ही याचा निषेध म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. आमदार ताईंना आम्ही विनंती केली की ताई, तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्या, परंतु आमदार ताईंनी आमचं कुठलंही म्हणणं न ऐकता त्या सरळ निघून गेल्या आणि या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो. काळे गटाच्या वतीने, सोनारी ग्रामस्थांच्या वतीने या गोष्टीचा आम्ही खेद व्यक्त करतो. धन्यवाद.
आशुतोष काळ्यांचा
विजय असो.